श्री महालक्ष्मी भक्तांनो, कोल्हापूरच्या अंबाबाई महालक्ष्मी मातेचा जो मंत्र आज मी तुम्हाला सांगत आहे तो मंत्र का एकदा मनापासून अंबाबाईवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून जपला किंवा नुसता ऐकला तरीसुद्धा धनधान्याची, पैसा संपत्तीची, ऐश्वर्याची कधीही तुमच्या घरामध्ये कमतरता पडणार नाही. कारण हा जो मंत्र आहे तो मंत्र धन, पैसा, ऐश्वर्य, वैभव प्राप्त करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली असा मंत्र समजला जातो. फक्त हा मंत्र जपताना आई महालक्ष्मी मातेवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवून जपायला हवा. श्री महालक्ष्मी भक्तांनो, करवीरवासिनी आई महालक्ष्मी मातेचा हा मंत्र अत्यंत शक्तिशाली असा आहे. या मंत्राला अजिबात हलक्यात घेऊ नका किंवा एक मंत्र आहे म्हणून या मंत्राकडे पाहू नका, कारण हा मंत्र म्हणजे साक्षात अंबाबाई महालक्ष्मी मातेचे वरदान आहे. संपत्तीचे द्वार खुले करणारा, पैसा, धन, समृद्धी, ऐश्वर्य सर्व काही देणारा असा हा दिव्य मंत्र आहे. जर तुम्ही खरंच धनप्राप्ती व्हावी, तुमच्या घरामध्ये पैसा यावा, तुम्हाला ऐश्वर्य प्राप्त व्हावे यासाठी मंत्रजप करत असाल तर तुमची ही इच्छा नक्कीच आईच्या कृपेने पूर्ण होईल. श्री महालक्ष्मी भक्तांनो, कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचा हा मंत्र म्हणजे धनाचा वर्षाव करणारा असा मंत्र आहे. गरिबीचे उच्चाटन करून ऐश्वर्य प्राप्ती करून देणारा असा हा मंत्र आहे. कित्येक भक्तांनी या मंत्राचा जप करून आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त करून घेतलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई महालक्ष्मी देवी आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही किंवा रिकाम्या हाताने पाठवत नाही. जोही भक्त मनोभावे मातेची सेवा करतो, आराधना करतो, मंत्रजप करतो, त्या भक्ताच्या सर्व इच्छा मातेच्या कृपेने पूर्ण होतात अशी मान्यता आहे. फक्त मनोभावे या मंत्राचा जप करा, श्रद्धेने ऐका आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये कसा चमत्कार घडू लागतो ती.
गरिबी नावालाही तुमच्या आयुष्यामध्ये शिल्लक राहणार नाही. पैसा नसल्यामुळे जी संकटे अडचणी यायच्या त्या गायब झालेल्या असतील, कारण या मंत्रशक्तीने तुम्हाला अफाट सारा पैसा, संपत्ती प्राप्त होऊ शकते. श्री महालक्ष्मी भक्तांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र माता करवीरवासिनी रूपाला समर्पित असा मंत्र आहे. त्यामुळे या मंत्राचा नक्की जप करण्याचा प्रयत्न करा किंवा जर जप करायला तुमच्याकडे वेळ नसेल तर नक्की ऐकण्याचा तरी प्रयत्न करा. फक्त हा मंत्र जपताना देवीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्या ठिकाणी बसून तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप जसा जसा तुम्ही करत जाल तसा तसा तुम्हाला या मंत्राचा चमत्कार जाणवू लागेल. मनोभावे जपा, श्रद्धेने जपा, पूर्ण विश्वास ठेवून जपा, नक्कीच चमत्कार होईल आणि तुमच्या घरामध्ये आई महालक्ष्मी मातेच्या कृपेने सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. तर महालक्ष्मी भक्तांनो, चला पुढील काही मिनिटे आपणही या धनाचे वर्षाव करणाऱ्या शक्तिशाली मंत्राचा काही मिनिटे जप करूया. ओम नमः कमलवासिने स्वाहा. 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 ओम नमः कमलवासिने स्वाहा। ॐ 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 नमः कमलवासिने स्वाहा।